नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता करंडी, तालुका सातारा, जिल्हा तालुका जावली, जिल्हा सातारा असं मशीन आपण यांना दिलेलं आहे.
तालुका जावली, जिल्हा.
7 HP डिझेलमध्ये मशीन तासाला कमीत कमी 800 ते 900 मिली किंवा 700 मिली खातं. लोड आला तर 800-900 मिली डिझेल खातं. डिझेलवरचं मशीन आहे. तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहे. मशीनबरोबर काय काय दिलेलं आहे, किती किती डिस्काउंटमध्ये आपण मशीन त्यांना दिलेलं आहे, मशीनची माहिती देणार आहे. तर आपण पहिले अगोदर संपूर्ण नाव त्यांचं जाणूया, त्यांनी मशीन कशा प्रकारे, कुठून मशीन बघितलं आणि त्यानंतर खरेदी केलं. तुमचं नाव सांगा साहेब.
नमस्कार शेतकरी मित्र हो.
हां.
माझं नाव तानाजी भोसले, राहणार करंडी तर्फे मेढा, तालुका जावली, जिल्हा सातारा.
हां. हां.
तरी ही किसान क्रॉप्टनची मशीन मी आमच्या गावामध्ये 2 वर्षापूर्वीपासून बघतो आहे. ती मशीन एवढी चांगली आहे, तिचं काम वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
हां. हां.
एका लिटरमध्ये कमसे कम 1 तास ती मशागत करते.
हां.
तरी पण आता बैलांच्या कमतरतेमुळे ही आता मशनींचीच आवश्यकता आहे.
हां.
तरी म्हणून मी ही सगळीकडे मशीन फिरून बघितली, तरी पण ही किसान क्रॉप्टन मशीन ही मला सर्वात चांगली वाटली, म्हणून मी या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये आलो.
बरोबर. हां.
मला आमच्या गावामध्ये त्या मित्रानं नंबर पाठवला, तिथं त्याचा ॲड्रेस पाठवला, त्याच्यामुळे मी सातारमध्ये येऊन ही मशीन स्वतः बघितली स्टार्ट करून. याचं सगळं ॲव्हरेज बिवरेज व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं मी ही मशीन पसंत केली आणि मी ही मशीन 65,000ला घेतली आहे.
हां.
त्याच्याबरोबर मला त्यांनी रोटर दिलेला आहे, एक नांगर दिलेला आहे, एक टिपण दिलेले आहे आणि दुसरं त्याच्याबरोबर मी टोकन यंत्र घेतलेलं आहे. ते टोकन यंत्रांचा बी चांगला फायदा होता. आजकाल माणूस भेटत नाही, मजुरीनं माणूस भेटत नसल्यामुळं भले आता यांना आपण मशागत केली, त्याच्यानंतर ते आपण टोकन एक पद्धतीनं हे केलं तर ते सुद्धा आपल्याला 4 माणसाचं काम एक माणूस करू शकतो, त्याच्यामुळं ते सुद्धा आपल्याला फायद्याचं आहे.
बरोबर आहे.
तरी ह्या सगळ्या वस्तू आपल्याला त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये चांगल्या प्रकारची सूट वगैरे देतात आणि सबसिडी वगैरे ते करून देतात. त्याच्यामुळं ही सगळी मशिनरी वगैरे सगळ्या मेक इन इंडियाच्या, Kisan kraft मेक इन इंडियाच्या आहेत आणि वस्तू चांगल्या आहेत.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे किसान क्रॉपचं 305 म्हणून मॉडेल आहे, मेक इन इंडियाचं आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आलेल्या आहेत, कंपनी बघून खरेदी करून त्यांनी भरपूर चौकशी केली, त्यानंतर मशीन बघितलं, मशीनचं HP किती आहे, गिअरबॉक्स काय क्वालिटीचं आहे, टायर पंक्चर होणार नाही असे टायर दिलेले आहेत आणि त्यामुळं त्यांना 65,000 रुपयामध्ये आम्ही मशीन त्यांना घरपोच 65,000 रुपयामध्ये त्यांना लोखंडी चाकं दिले आहेत, 3 फलीचा कल्टिवेटर दिलेला आहे, एक नांगर दिलेला आहे, एक रोटर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे सगळं 65,000 रुपयात तुम्हाला महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला कुठेही आम्ही मशीन तुम्हाला घरपोच देणार आहे. फक्त 5,000 रुपये तुम्ही मशीनचं भरून, मशीन बुकिंग करून, मशीन घरी आल्यानंतर तुम्ही पेमेंट तालुक्याच्या ठिकाणी आल्यानंतर पेमेंट बाकीचं द्यायचं आहे. आणि हे मशीन मेक इन इंडियाचं आहे आणि ह्या मशीनला गिअरबॉक्स एकदम हेवी ड्युटी आहे. ह्याला आतमध्ये जो शॉफ्ट येतो म्हणजे ह्याला 2 वर्षाची वॉरंटी शॉफ्टला दिलेली आहे, इंजनला 6 महिन्याची वॉरंटी आहे, गिअरबॉक्सला 6 महिन्याची वॉरंटी आहे. आणि ह्याला सेफ्टी क्लच दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही मशीन मागं पुढं करता त्यावेळेस ह्या मशीनला सेफ्टी क्लच दाबल्याशिवाय मशीन मागं पुढं होत नाही, त्यामुळं हे मशीन सेफ्टी आहे पूर्णपणे. आणि आता ह्यांची बी मुलाखत घेणार आहे आपण. ह्यांनी मशीन ते स्वतः चालवणार आहे.
ते स्वतः चालव,
ते तुमचं नाव सांगा एक मिनिट.
नाव चालवून फक्त सांग बाबा, ही मशीन मी स्वतः यूज करणार आहे.
हां
माझं नाव जयश्री महादेव कदम. ही मशीन मी चालवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि शक्यतो मला यश मिळणारच आहे, कारण माझी खूप शेतीवरती जीव आहे.
भाव
हां
त्याच्यामुळं बघू आता, प्रयत्न करू. <laughs>
जयश्री मॅडमनं मशीन आपल्याकडून घेतलेलं आहे, ती स्वतः चालवणार आहे. त्यांना शेतीची खूप आवड आहे आणि शेतीमधून आता काय उत्पन्न घेतलं म्हणजे काय तुम्ही आता काय लावणार आहे?
आता भात शेती आहे,
आता भात शेती करणार आहे.
हा, तर भाताच्या शेतीसाठी हे मशीन वापरणार आहे. हे मशीनला तुम्हाला 35 प्रकारचे अटॅचमेंट शेतकरी मित्रांनो जोडू शकता. तुम्ही ह्याला वॉटर पंप जोडू शकता, STP जोडू शकता, पेरणी यंत्र जोडू शकता, रेझर जोडू शकता, नांगर जोडू शकता, परत रोटावेटर जोडू शकता. सर्व प्रकारचे ह्या मशीनला अटॅचमेंट, रिपर जोडू शकता. सर्व प्रकारच्या एकाच मशीनला अटॅचमेंट सर्व प्रकारचे जोडू शकता. आता बैला काय बैलांची संख्या कमी होत चालली, बैल परवडत नाहीत आता, त्यामुळं आधुनिक मशिनरीकडं शेतकरी मित्र आपला वळत असतो नेहमी.
बैलांचं कमी होत चाललेलं.
तर आपलं हे त्रिमूर्ती ऍग्रो मशिनरी आपल्या हायवेच्या बाजूला त्रिमूर्ती ऍग्रो मशिनरी आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतील त्या जवळपासच्या आसपासच्या शेतकरी मित्रांनी आपल्या त्रिमूर्ती ऍग्रो मशिनरीला भेट द्या. जर कोणाला शक्य नसेल तर महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला तुम्हाला घरपोच मशीन मिळणार आहे. त्याचे व्हिडिओ, शासकीय सबसिडी, डिस्काउंट ऑफर, असेच नवीन नवीन आम्ही ऑफर, नवीन नवीन मशीन तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा असेच डिस्काउंट तुम्हाला बघण्यासाठी. आणि जे शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतील की तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, शेअर करा, कारण की असे डिस्काउंट ऑफर नवीन नवीन येतात. तर आपल्याला हे तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही फॉरवर्ड करा. आणि आपलं हे मशीन खरेदी करण्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. ह्या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीन खरेदी करू शकता. नमस्कार, ह्यांचं बी हार्दिक अभिनंदन मशीन आपल्याकडे खरेदी केल्याबद्दल.
नमस्कार.
भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये.